नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आज आपण चिमूटभर मीठ ह्या चॅनलवर नवरात्र विशेष गोड रताळ्याचे काप बघणार आहोत. रताळे खाण्याचे आरोग्यदायी फायदे आहेतच, पण उपवासामध्ये रताळं खाल्ल्यामुळे शरीरात वेगळी ऊर्जा निर्माण होते. इथे पूर्वतयारी म्हणून 3 वेलदोड्याची पूड करून घेतली आहे. ratayache goad kaap करण्यासाठी इथे मी रताळे स्वच्छ धुवून पुसून त्यांचे अंदाजे अर्धा अर्धा इंच इतके बारीक काप करून घेतले आहेत. एका कढईत मध्यम आचेवर 1 चमचा तूप गरम करून घेतले आहे. रताळे कापल्यानंतर पुढची प्रक्रिया थोडी लवकर करायची आहे, नाहीतर रताळे काळे पडण्याची शक्यता असते. कढईतील तूप गरम झाल्यानंतर रताळे त्यात टाकून ते मिनिटभर तुपात परतून घ्यायचे आहेत. कुठल्याही गोड पदार्थाची चव अधिक वाढवण्यासाठी त्यात चिमूटभर मीठ घालतात. इथे चिमूटभर मीठ टाकल्यामुळे रताळे लवकर शिजण्यास मदत देखील होणार आहे. मीठ टाकून झाल्यावर रताळे हलवून ते 5 मिनिटांसाठी मध्यम आचेवर झाकण ठेवून शिजवून घेतले आहेत. तसा तर रताळे शिजण्यासाठी बटाट्याच्या मानाने अर्धाच वेळ लागतो. 5 मिनिटांनी कढईवरील झाकण काढून रताळ्याचे काप हलवून घेतले आहेत. रताळ्यांचा रंग किती सुंदर बदलला आहे ते तुम्ही बघू शकत असाल. ह्या शिजलेल्या रताळ्यांच्या गरम कापावर अर्धी वाटी गुळाची पूड किंवा चिरलेला गूळ टाकून मिश्रण हलवून घ्यायचे आहे. हलवलेला गूळ जसा जसा गरम होत जाईल तसा तसा तो पातळ होत जाईल. पातळ झालेला गूळ रताळ्याच्या प्रत्येक कापाला लागेल ह्याची हलवताना दक्षता घ्यावी. 2 मिनिटे रताळ्याचे काप गुळामध्ये परतून घेतल्यानंतर त्यात 1 चमचाभर खोवलेला नारळ आणि वेलदोड्याची पूड टाकून मिश्रण हलवून घेतले आहे. गूळ हळूहळू घट्ट व्हायला लागतो, पण रताळ्याचे काप गुळाच्या पाकामध्ये चांगले मुरण्यासाठी इथे मी 2-3 मिनिटांसाठी झाकण ठेवून मध्यम आचेवर हे काप शिजवून घेतले आहेत. कढईवरील झाकण काढून रताळ्याचे काप हलवून घेऊन ते शिजले आहेत की नाहीत हे तपासून बघण्यासाठी रताळ्याचा एक काप चमच्याच्या साहाय्याने मी तोडून बघितला आहे. तुम्ही बघू शकत असाल रताळं पूर्णपणे शिजलं गेलं आहे. 2 बारीक चिरलेले पिस्ते घालून रताळ्याचे काप गरम गरम फराळाबरोबर सर्व केले. तर तुम्हीही ह्या नवरात्रामध्ये गोड रताळ्याचे काप बनवायला घेताय ना? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.